सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या आम्ही जाणार आहेत नागपूरला. त्याच्या पहिले जे माझी शिल्पा पॅकिंग करते, माझी श्रद्धा रातपासून इकडेच आलेली आहे मुक्कामी. तर खरंच मित्रांनो, यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच आम्हाला पण फार मोठा आनंद झालेला आहे. कारण ह्या पहिली बार यांच्या आयुष्यामध्ये पहिली बार आम्ही यांना फ्लाईटने नेत आहे. तर खरंच यांचा आनंद बघून तुम्हाला कसं वाटते ते निश्चित आम्हाला तुम्ही सांगा. अजून मी तुम्हाला नागपूरला गेल्यानंतर कशासाठी जाणार आहे ते तिथून पुढे मी सांगणार आहे तुम्हाला. त्या पहिले मी तुम्हाला कशी तयारी करतोय आम्ही, कसल्या पद्धतीने, सगळे 11चे 11 आम्ही लोक आहेत, 11 लहान मोठे. तक्षशिला आहे, नालंदा आहे, आर्यन आहे, सुमेध आहे. तर हे सर्व चिल्ले पिल्ले आम्ही सर्व जात आहेत. तर खरंच नागपूरला जाऊन आम्ही फार
आणि नागपूरला जाण्याच्या अगोदर मम्मीने जे मला प्रॉमिस केलंय, मला चित्रालयाला नेणार आहे आणि काय काय घेऊन देणार आहे?
Jeans pant.
हा, दोन जीन्स टॉप घेऊन देणार आहे मम्मी.
तर आता ही एक्स्ट्रा एक्स्ट्रा झाली.
तर आता हिचं ना एक्स्ट्रा पावसाचे दिवस आहेत, गरारे शरारे घालता येत नाही, बरोबर आहे ना?
आणि याच्या अगोदरच्या जीन्स कुठे?
त्याचे जीन्स आहेत पण त्या घातलेल्या आहेत, काही चांगल्या आहेत पण मला त्या परत घालायच्या नाहीयेत, मला नवीनच घालायचंय असं माझं म्हणणं आहे.
तर मित्रांनो, याच्या पहिले ही हे नाही सांगत तुम्हाला की काल आयफोन
काय आयफोनचं जाऊ दे, आयफोन घेतलाय तर आयफोन
घेऊन दिला मम्मीने, त्याचं नाही सांगितलं त्यांना.
सांगितलं ना मी, नाही सांगितलं तरी मम्मी सांगणारच आहे ना.
<laughs> मग तर मम्मीने घेऊन दिला तो आयफोन तिचा म्हणजे
मम्मीला कोणासाठी कमवायचंय, कोणासाठी काय करायचंय.
तर माझ्या हिला घेऊन दिला होता आपण. आता श्रद्धा बाकी आहे, तर श्रद्धाला मित्रांनो दिवाळीला घेऊया, कारण आयफोनची किंमत फार मोठी आहे, महाग आहे. म्हणून आता शिल्पाला घेऊन दिलेला आहे. आणि शिल्पा तिचं चॅनल स्वतः उघडणार आहे, कारण शिल्पा हेवाळे चॅनल आहे तिच्या चॅनलचं नाव.
हा, माझ्या चॅनलचं नाव सांग.
मित्रांनो, प्रत्येक टायमाला माझा व्हिडिओ पकडताना, एडिट करताना लगेच बोलते की मला आहे का, मला आहे का, म्हणून तिचा एकदाच मिटून टाकला आणि तिला तो घेऊन दिलेला आहे तिचं स्वतःचं चॅनल.
हा
आणि तिला फार नागपूरचे लोक पण खुश झाले की सूट एकदम छानपैकी घेते ती. तर खरंच परत दाखवते तुम्हाला आम्ही पॅकिंग करताना, निघताना. चला भेटूया. फिलिंग व्हायली.
उद्या नागपूरसाठी चाललो प्लेनने, पहिल्यांदा आयुष्यामध्ये विमानामध्ये. तर बघूया उद्या, एन्जॉय. ठीक.
मला खूप छान वाटतंय. फर्स्ट टाइम प्लेन मध्ये बसणार आहे मी.
आणि बाई
तक्षशिला तू
मी पण.
आणि तक्षशिलाने काय काय लावले? डोळे असे करून दाखवा गाईसला. हा, हे बघा गाईस, हे गाईस बघा, हॅलो, हे बघा तक्षशिलानी बघा सुंदर असून एवढी सुंदर आहे तरी पण डोळे दाखव गाईसला सर्व दोन्ही बंद करून.
दिवसभर मेकअप चालू असतोय तक्षशिलाचा.
हे बघा. तर खरंच तुला कसं वाटते सांग जरा गाईसला तू.
छान वाटतंय.
कशामध्ये जाणार आहे तू?
आला मध्ये.
एरोप्लेन मध्ये. आणि समाधानला विचार, सुमेधला दादा.
मी जाणार आहे पहिल्यांदा एरोप्लेन मध्ये.
अच्छा,
नागपूरला चाललेत ना.
कोणासोबत?
आई सोबत.
आई बाबा सोबत.
आई बाबा सोबत चाललेत, मग आम्ही लय एक्साइटेड आहे.
अरे वा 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 वा.
तर खरंच मम्मीनेच आमचे फ्लाईट्सचे जे आहेत ते तिकीट काढलेले आहेत आणि मम्मी पप्पाचंच स्वागत होतं तिकडे नागपूरमध्ये.
सो हे गाईस, तर मी आहे श्रद्धा जाधव. तर मी पण चाललेले आहे उद्या नागपूरला. मला खूपच आनंद होत आहे, कारण पहिल्यांदा प्लेनमध्ये बसणार आहोत, त्यामुळे तर ती खुशी तर वेगळीच आहे. आणि मेन म्हणजे तर आपल्याला एअरपोर्ट बघायचं आहे, तर ते एअरपोर्ट पण मी बघणार आहे आयुष्यामध्ये पहिल्यांदा कसं आहे ते. तर भेटूया उद्या एअरपोर्टला. Bye bye.
तर मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. तर हे बघा, दुकानामध्ये साहेबांना घेतला आता कोट, सूट बूट. तर खरंच छानपैकी दुकान आहे. त्यांनी हा पसंत केलेला आहे.
इंजिन
हा कलर निळा, थोडासा निळा आहे.
सेवन.
तर कुठला आवडला तुम्हाला? हा कुठला आहे तुमचा?
हा ब्ल्यू कलर.
ब्लू कलर आहे का? अच्छा, तो बघा साहेबांनी पसंत केला, मीच पसंत केला तसं त्यांना. त्यांनी हा एक तर घरी आहे हा कलर, निळा पण आहे, पण हा आता नवीन कलर आहे. तर मग आहे का पसंत तुम्हाला तो?
हा छान आहे, आवडला मला.
छान आहे, ठीक आहे. सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही जाणार आहेत नागपूर या ठिकाणी आणि फडणवीस उपमुख्यमंत्री साहेबांनी आमचं स्वागत ठेवलेलं आहे. तर तुम्ही लाईव्ह बघू शकता आम्हाला. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे नागपूर इथे फ्लाईटने दीक्षाभूमीवर.
दीक्षाभूमी.
तर लगेच आपण भेटूया नागपूरमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमची प्रतीक्षा करा. जय भीम, नमो बुद्धाय.
आता आम्ही जातो मुंबई एअरपोर्टवरती, अंधेरी. आपण भेटूया अंधेरीला एअरपोर्टवर.
एअरपोर्टवर चला.
वा वा, शॉर्टकटमध्ये.
दादा, तिथे उभे राहा.
समजा
हे समा दादा, पुढे उभे राहा.
हे सर्व आमचा प्रवासी मंडळ
अंधेरीला जाणारी 15 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
नागपूरसाठी रवाना होत आहे. सर्वजण नागपूरसाठी रवाना होत आहे.
फ्लाईट कितीच आहे?
अंधेरी के लिए धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
अंधेरीवरून आमचं फ्लाईट आहे 4:30 वाजता.
4:30ची फ्लाईट आहे आमची
The train
साडे
नागपूरसाठी.
arriving on platform number 2 is special local for Andheri.
4:30, 6:30 पर्यंत पोहोचू आम्ही नागपूरमध्ये, 1.5 तासात.
हा.
अंधेरी तर आम्ही डॉमेस्टिकला जाणार आहोत. परत थोड्याच वेळात विमानतळावर आमचं आगमन होणार आहे.
टॅक्सी करून.
तर बघा, एवढं कुटुंब सर्व.
आणि बघा, हे मुलं पहिल्यांदा बसतात.
हे सर्व आम्ही पहिल्यांदा बसणार आहेत अजय वगैरे.
पहिल्यांदा पहिल्यांदा.
त्यांचा अतिउत्साह, एवढे आनंदित झालेला
काय
अजयला सांगत
आहे.
काय आम्ही चार वेळा, पाच वेळा गेलो, मुलं पहिल्यांदा जातात.
आम्ही पहिल्यांदा जात आहोत.
लक्ष्मीबाई लाईफ मध्ये, हिच्या लाईफ मध्ये लवकरात लवकर हिला प्लेन भेटलं हिला.
यांना फार
आणि एवढ्या लहान वयामध्ये आमचा झाला ठीक आहे, आम्हाला खूप टाइम लागला, पण ह्या मुलांचं खूपच भाग्य म्हणावं लागेल, यांना लवकर बसण्याचा चान्स भेटला. तुमच्याही जीवनामध्ये हा आनंदी क्षण लवकर यावा, हा अशी आम्ही मंगलकामना करतो.
लवकरात लवकर यावं.
चला दीक्षाभूमीवर, एअरपोर्टला.
धन्यवाद. भेटूया आता एअरपोर्टवर.
एअरपोर्टला. मित्रांनो, सगळ्यांची खुशी बघून फारच आनंद झालेला आहे त्यांच्या चेहऱ्यावर. पहिल्यांदा एअरपोर्टला आल्या आहेत मुली माझ्या, तर खरोखर फार मोठा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय मला. ते बघा, तुझे पप्पा आहेत सर्व.
आम्ही तर खूपच खुश झालेलो आहे एअरपोर्ट बघून.
आणि पिल्ले पिल्ले एवढे फार आनंदी झाले एअरपोर्टला येण्यासाठी. मित्रांनो, खरोखर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला पप्पा फार मोठा आनंद झालाय त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून.
अरे.
हाय.
दादा, कसं वाटतंय तुला? छान वाटतंय हा? बघा दादा, बघितलं एअरपोर्ट?
पहिल्यांदा बघितलं एवढं जवळून,
अच्छा, जवळून की जवळ आलाय तू आता?
जवळ आलं. Hi guys, welcome guys, welcome guys.
तिकडे जा.
हा पायलट प्लेन चालणार आहे.
बोल बोल रे, Welcome बोल.
पायलट बन. हा मी क्रिकेटर बनतो. मी
सोमदा, तुला काय बनायचंय? पायलट का?
नाही, क्रिकेटर. पायलट
हा,
हा,
क्रिकेटर क्रिकेटर मला बनायचं.
क्रिकेटर. आणि तुला याला कोण पाहिजे फ्लाईट मध्ये?
मला
रोहित शर्मा पाहिजे म्हणतोय फ्लाईट मध्ये.
नाही, सूर्य पाहिजे म्हणजे
याला सूर्याबाई.
जसप्रीत बुमराह पाहिजे.
जसप्रीत बुमराह पाहिजे याला फ्लाईट मध्ये.
जसप्रीत. पण ते सगळे येणार नाही.
हा, सगळे भेटतील, सगळे भेटतील तुला. चल तिकडे.
ते लय वर्षांनी.
एखाद हिरो तरी भेटला पाहिजे.
पण तो थोडं कॉमन.
हिरो हिरोईन पण भेटले पाहिजे फ्लाईट
मला कोण?
फार तुम्हाला आणून तुम्ही जेवढे तुमच्या चेहऱ्यावरली खुशी बघून मला फार आनंद झाला.
आम्हाला आणून. हा, आणि आम्हाला पण खूप आनंद झाला, कारण की तू आम्हाला एअरपोर्ट दाखवलं आणि अजून आम्हाला नागपूर पण बघायचंय, दीक्षाभूमी पण बघायचंय. आणि ताई काय ग?
काय नाही, खूप भूक लागली. हे बघ टिफिन हातात.
काय नाही, सगळं आहे. काय
नाश्ता पण आहे, खाऊ जेवण पण आहे, नाश्ता पण याच्यातच आहे.
काय जेवण पण भारी आणलंय.
काय आणले?
काय आणलंय? ठेचा चपाती आणलंय, भेंडी चपाती आणलंय, शेंगदाण्याची चटणी आणलंय, टमाट्याची चटणी आणलंय, ठेचा आणलाय,
शेंगदाण्याची चटणी, सगळ्याची चटणी आणली का?
आणि दोन भाकरी.
भाकरी पण आणल्या.
कधी खाणार आहेत?
बबली
टक्षू बोलते कधी जेवणार आहेत आपण?
किती वाजता?
खूपच भूक लागली खरंच, 2 वाजलेत, वेळ झाली जेवणाची.
असं वाटतंय 6 वाजले 2 जागेवर ना.
कोट ब्लॅक घातलेला सुमेधला बघा, समोर बघा तुम्ही, पायलट आहेत हे बघा समोर, समोर इकडे ना मम्मीला दाखवते ना, ते बघा पायलट उभे आहेत.
हा.
आणि माझा सुमेध बघा माझा, हे बघा, छोटा पायलट.
सुमेध.
मी त्यांना सांगितलं पण हे बघा तुमच्यासारखं बनवून आणला, ते बोलले हा हा सेम सेम. <laughs> आपल्या फ्लाईटमध्ये बोलतो रोहित शर्मा बसला पाहिजे, बुमरा बसला पाहिजे, मुंबई टू नागपूर कसं काय बसतील ते लोक, इंटरनॅशनल ट्रिपला बसतील ना.
अच्छा, उडलं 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 उडलं. ते बघा अक्का, हे आलं. 180 बसतात त्याच्यात. हा,
काय काय आता आम्ही बसलो
बसमध्ये.
बसमध्ये. आता आम्हाला ही बस घेऊन जाईल या विमानामध्ये, आता प्लेनमध्ये घेऊन जाणार आहे थोड्याच वेळात.
खरंच वेगळाच आनंद वाटतो. हा हा आनंद म्हणजे
अच्छा, मजा आली एकदम आम्हाला सर्वांना.
फारच मोठा आहे. कुठे गेले तरी काय नाही, पण इमानातलं वेगळंच आहे. आणि ते
मुलं तेवढे खुश झालेत की बस सांगायला नको.
फारच खुश झाले.
हा.
लल्लू येत आहे, लल्लू. हा, चला.
कप्तान जयदीप चौहान के साथ हजारों फीट की ऊंचाई पर उड़ान भरेंगे। ऋतुजा, शबनम, चूमिन, सबरीना और मैं समीरा आज की मुख्य कर्मीदल हिंदी और अंग्रेजी बोल सकते हैं। हम आपकी सुरक्षा से लेकर फर्स्ट एड तक आपकी देखभाल करेंगे। आपकी सेवा में हम उपस्थित हैं। हमें बेहद खुशी है कि हम आपको हमारे देश के साथ जोड़ सके। प्रस्तुत है आपके लिए इंडिया बाय इंडिगो। धन्यवाद।
अपने साथ लाई मदिरा पीना वर्जित है। सभी शौचालयों में स्मोक डिटेक्टर्स लगे हुए हैं। क्रू के आदेश के बिना लाइफ जैकेट्स, आपातकालीन निकास और अन्य सुरक्षा उपकरणों का उपयोग या छेड़छाड़ मना है। कोई भी उल्लंघन करने पर विलंब और नियामक कार्रवाई हो सकती है।
यार कधी चालवेल ही?
आपके लिए ब्रेल में एक सुरक्षा सूचना कार्ड और संचार गाइड उपलब्ध है। आपातकालीन स्थिति में इस विमान में स्लाइड्स या स्लाइड राफ्ट्स लगे हुए हैं। हमारे सुरक्षा निर्देश पत्र में इनका स्थान और उपयोग के निर्देश हैं।
फ्लाईट जी आहे आपली ती आता टेक ऑफ होत आहे.
जय भीम सर्वांना. मित्रांनो, नमो बुद्धाय, नमस्कार. तर आज आम्ही नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये आलेलो आहे आणि खरोखर फार आम्ही स्वतःला भाग्य समजतो की आम्ही सर्व आमचा परिवार घेऊन आम्ही पती पत्नी आलो आहे मनामध्ये आणि एकदम छानपैकी आलो आहे आनंदाने. तर खरोखर आम्ही आनंद घेतलेला आहे फ्लॅटचा. तर आम्ही आज इथेच थांबणार आहेत, म्हणजे ब्लॉग एंड करणार आहेत. पण उद्या जे काही आम्ही तुम्हाला नवीन नवीन दाखवणार आहे त्यासाठी तुम्ही प्रतीक्षा करा आमची आणि तुम्ही आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय भीम.
उद्याला भेटू आपण दीक्षाभूमीवरती.
तर चला तोपर्यंत उद्याच्या कार्यक्रमात तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत त्या कसल्या पद्धतीनं ते आम्ही तुम्हाला उद्या नक्कीच सांगू.
उद्याच्या कार्यक्रमात आपण भेटूया.
पण तुम्ही आम्हाला लाईव्ह बघा म्हणून सुद्धा चॅनलवर आम्ही लाईव्ह दिसणार आहे उद्या मित्रांनो. उद्या नक्कीच
तुम्ही बघू शकता उद्याला लाईव्ह आम्हाला.
लाईव्ह बघा आणि विसरू नका. चला, जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद. चांगली सर्व्हिस दिलेली आम्हाला मॅडमनी, लगेच आम्हाला टॅक्सी उपलब्ध करून दिलेली आहे आमदार निवाससाठी, तुम्ही बघू शकता. आणि मॅडमला मी म्हणजे एवढं सांगेल की मॅडमनी पण आमचा ब्लॉग हे करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.